बाय कर, बाय बाय कर. हे सगळं कशाकरता मागून घेतलं ते ते सगळं इथून शेअर करते मी. तर स्वीटी जेव्हा डिलिव्हरी झाल्याने माझी जेव्हा, चला मध्ये चला मध्ये ठेव काही घडीला घालायला येतं. चला आता एवढी माळ झाली आणि जास्ती फुलं असल्याने कुठं घालू मन, म्हणजे आता दोन तीन फुलं आहेत दोन तीन कलरचे, कुठं घालू मन ते सुधारणा झालं म्हणून असं काही मिक्स करून घातलं. सो जरा बचबचच वाटलेलं वाटलेलं मला असं. आता हे फुलं नाही उरलेले आणि पायघडीला पण घालायचे आणि माऊलीची पूजा करायचं नाही आई अजून किन्नी ताई. बरं आता हे तर नाही तर तिथं पादुकाला तर होतात. चला ते सगळं सावरून घेते. हाय हॅलो नमस्कार, मी निकिता आणि स्वागत करते तुमचं आपल्या व्रितिका पाटील चॅनलमध्ये. सो मी आज पत्र अकरा लीलामृत वाचायचं मला ते आणि ते कालच्याला कंप्लीट झाले. आज गुरुवार आहे अकरावा, म्हणजे आज उद्यापन करून घ्यायचं आहे. सो त्याच्यासाठी नाही आता पूजा वगैरे करून घ्यायचं आहे. माळ तर रेडी झाले, छोट्या लेकरावाला बोन त्यांना जेवाय तर वाढून घेतो. पण आता हे सगळं कशासाठी केलं आणि मी ते पुढे व्हिडिओमध्ये शेअर करते. सो व्हिडिओ शेवटपत्र बघा. आता आई स्वयंपाकाची तयारी करायला, त्याच्यामध्ये खीर भात कढी ते पण शेअर करते मी कसं करलात म्हणून. सो त्याचा स्वयंपाक आणि तेच प्रसाद पण राहणार आहे. चला मला पायघडी पण घालून घ्यायचं, सोबतच माऊलीची पूजा आणि बरेचसे कामं आहेत ते सगळं मी शेअर करते इथून, असंच कनेक्ट राहावा.
दुपारून वाती करून देऊ.
घेतले किती लागतात?
जमायला लागते सर आत्तेला आता.
आरती करायचं आहे ना, आरती घ्यावं लागते दोन. आम्ही तर लेकरावाला जेव घालावा म्हणून विचार केला, कारण ह्या टाइमला आणि सगळे शाळेला पण जातात जास्ती लेकरं आता सगळे, आणि गावामधले तर थोडंसं भेटेल तेवढे आता बघायला येते भेट. तर आम्ही छोट्या लेकरावालाच जेवायला बोलाव, ते पाच का गटनात, सात का गटनात, नऊ अकरा किती का गटनात, कारण गव्हर्मेंट स्कूलमध्ये आता जास्ती कमीच लेकरं गटतात आणि अंगणवाडीमध्ये गव्हर्मेंट स्कूलमध्ये मिळून आठ नऊ भेटल्यानंतर भारी वाटलेलं आम्हाला. नंतर मी आरती पण सावरून घेवलेले आणि आता ती लेकरांनी बारा वाजेपर्यंत, म्हणजे जेवायचं टाईम स्कूलमध्ये बारा वाजता आहे म्हणून, सो त्या टाईमलाच पाठवून देतो म्हटलं ते मॅडम. हां हे फुलं इथं तेवढंसं कुठं लावू इथं. तर बारा वाजता येतो म्हटलं ते लेकरं. आता साडे ग्यारा पावणे बारा वाजलेले, आई आता एक बाराने सांगून येत्या. सो कढी भात आणि काय म्हणतात खीर तेवढं रेडी झालं आहे. सो पिवळ्या तांदळाची खीर करतात म्हणजे तांदूळ पांढरेच पिवळी खीर करतात मग. चला आता त्याच्यानंतर बघू आता लेकरं तर आल्यावर ते सगळं दाखवते. तर पीठ लावून कढी केली आहे, मस्त वास निघालाय. असं भात पण शिजला येतं आणि भैर झाला आणि खीर आहे. वरण राहू.
चला ताई लेकरावाला बोलायला गेल्या. पुरा किती वाजलेले, बाराच वाजलाय आणि मला आरती पण करून घ्यायचं. त्याच्याबद्दल मी थोडंफार आरती करते, त्याने आल्यावर सगळ्याला आरती देऊन त्याच्यानंतर बघत काय काय होत आहे.
आरती घे माय पिलू, पिलू आरती घे.
आरती गिरावं
तू वाटतीस माय, वाढ माय. हो इकडे बघ, दे जा माझ्या पापाला एक एक दे जा, तिकडे दे जे.
जेवलेलात की लेकर हाताना. स्वीटी जेवतीस तू बी? वाटते. बाय कर, बाय बाय कर.
Bye. Bye.
जावा जावा हल्लू जावा कडे ना. चला आत्ता पत्र झालं, हे सगळं काढून घ्यायचं आहे. तर चला मी हे सगळं कशाकरता मागून घेतलं ते ते सगळं इथून शेअर करते मी. तर स्वीटी जेव्हा मा डिलिव्हरी झाल्याने माझी जेव्हा स्वीटी झाल्या मी तिला एक बार बी बघते नाही, म्हणजे डिलिव्हरी झाल्यावर तिला डायरेक्ट नाही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केले. माझे तिच्या तोंड तिच्या पोटामध्ये पाणी गेलं मग. सो तिला आता पाच सहा दिवस असं हॉस्पिटलमध्ये तिचा रिकव्हरी चालल्यावर होता. सो एक दोन तीन दिवस मी वेट केले लेकराला देतात काय की, म्हणजे मी एक्सायटेड मनात चालते, पोरगा आहे का पोरगी तेवढंच माहिती झालं मला मुलगी झाल्या म्हणून. सो त्याच्यानंतर आता तिनं कसं आहे काय नाही ते फोटोसुद्धा काढून घेतला नाही विशाल, डायरेक्ट पाटीला व्हिडिओ कॉल करून दाखवले झालं. त्याच्यानंतर तिचं काहीच नाही, म्हणजे तिने कसं झालं आहे कसं आहे काय नाही ते सगळं मी काहीच बघते नाही. म्हणजे असं भीती पण लागल ती माझ्या लेकराला काय झालं आहे आणि जल्दी रिकवर होते तिच्या तिला जे काय झालं नाही पटमन रिकव्हरी होऊन जाऊ दे म्हणून मी देवाला म्हणजे माऊलीला मी पहिलेपासूनच मा मानतो. सो आता पाच सहा वर्ष झालं माऊलीला मानतो. सो आता कोणते का प्रॉब्लेम्स अडथळे येणार नाही, सगळ्यात आधी तर माऊलीकडेच आम्ही हातच जोडतो. सो तेव्हा पण त्या टाईमला माऊलीचीच आठवण आली. सो त्या टाईमला सुद्धा मी असं मागून घेतले की माझ्या लेकराला आराम पडते, जल्दी रिकव्हरी होऊन जाऊ दे. सो मी असं काही अकरा लीलामृत वाचते आणि असं भक्ती अनुसारच. सो त्या टाईपमध्ये असं मागून घेतले. चला ते आजच्याला कंप्लीट झाले आणि आत्तापत्र माझं लेकरू एकदम हॅपी हेल्दी सो मस्त आहे ते ना. सो त्यांच्या कृपामुळेच मला असंच वाटतं म्हणजे माऊलीकडूनच माझी लेक, म्हणजे डॉक्टर पण देवच रूप आहेत. सो त्यांच्याकडून माझ्या माऊलीकडून सुद्धा सो तिची रिकव्हरी जल्दी झाली आणि त्याच्यानंतरच माहिती झाली माझी स्वीटी माझी कशी आहे काय नाही माझे गोंडलं बाळ. आता आम्हाला जेवण पण करून घ्यायचं, सगळं पसारा तर काढून घेतलं, फक्त झाडून घेऊन म्हटली आई मी झाडू घेऊन आलते. सो त्याला कपड्यांनाच पुसून घ्यायचं म्हटली, कारण आत्ताच पूजा झाल्याने. चला मग आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसं वाटला प्लीज मला कमेंट करून सांगा, कारण तुमच्या कमेंट्सने मला मोटिवेटसुद्धा भेटतंय आणि म्हणजे असं नवीन नवीन व्हिडिओ आणि काहीतरी ट्राय करायचं मला असं व्हिडिओसुद्धा बनवायचा आवड होत आहे. सो चला मग भेटू तसंच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नवीन असेल तर do like, share आणि सबस्क्राईब. बाय.